नमस्कार मंडळी, मी वैदेही नेरुरकर. खूप खूप स्वागत तुमचं नव्या कोरा व्हिडिओत. तर मंडळींनो, सगळ्यात आधी तुमका नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बऱ्याच दिवसांनी आपलं लाँग व्हिडिओ येता, त्याचं कारणही तसंच असा. तर पहिला म्हणजे आमच्या दुकानाचं काम चालू होता आणि दुसरा म्हणजे घराच्या समोरच, आता आम्ही ज्या घरात राहतो तिकडे समोर कोब्याचं सुद्धा काम होता, त्यामुळे माका व्हिडिओ बनवूकही वेळ मिळालो नाही. आणि दुसरा म्हणजे योग पण आता अंगणवाडीत जाता, त्यामुळे तेका तिकडे पण नेऊन बसवून परत घेऊन यायचं लागायचं, त्यामुळे माका व्हिडिओ करूकच मिळालो नाही. तर तुमका मी दाखवते की आता दुकानाचं काम आणि कोब्याचं काम कितपर्यंत येईल. कोब्याचा बहुतेक पूर्ण झालेलाच असा आणि दुकानाचं पण 2 दिवसात पूर्ण होतला, म्हणजे आजच कलर काढून झालो असा आणि वरचे आता फक्त पत्रे बदलूचे आहेत. त्यानंतर परत दुकान जसा होता तसा लावून गणेश पूजन करून चालू करूचं असा. तर आपण व्हिडिओ आपल्या लगेच सुरुवात करूयात. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडलोच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मंडळींनो, ह्या दुकान असा आमचा, आजच ह्यो कलर काढलेलो आहे नवीन. आणि इकडे जे सगळे शोकेस वगैरे होता असा, ता पूर्णपणे काढून आता ही पूर्ण जॉईंट भिंत होती, ती भिंत पाडून इकडे एक रूम तयार केलेली असता वेगळी, म्हणजे सामान वगैरे ठेवूक इकडे मिळतला त्याच्यासाठी. आणि फोल्डिंगचो इकडे दरवाजा लावलेलो असा. तर अजून पत्रे बदलूचे असत वरचे, बाकी तसं झालेलं असं, फक्त पत्रे चेंज केले की नंतर परत दुकान लावून सगळा सामान लावून गणेश पूजन करून चालू करूचं असं. तर हे आज पूर्ण कलरचं काम झालेलं असा. त्यानंतर उद्या हे पत्रे बदलूचे असत वरचे. आणि मग पूर्ण जे सामान जो होता पहिला तर सगळा इकडे लावचा परत. आणि ह्यो फोल्डिंगचो ह्यो दरवाजा ह्या बाहेरच्या साईडने असता इकडे. तोपर्यंत ह्या थोडा सामान इकडे पुढे लावलेला असा, बाकी सगळा पत्रे चेंज करून झाल्यानंतर लावचा असा. त्याचबरोबर ह्यो ना कॅम्पाचो फ्रीज असा, जो नवीन आमका मिळालो आता. त्यांचो माल घेवचो असता, त्यानंतर ह्यो फ्रीज मिळता फॉर्म भरल्यानंतर. तर इकडे सगळे हे कॅम्पाचे प्रोडक्ट असत. नवीन वर्षाच्या सुरुवातीकच ह्यो फ्रीज मिळालो असा. 2 जानेवारीक डिलेवरी इकडे इली.
तर मंडळींनो, तुम्ही बघू शकतास कोब्याचं काम इकडे पूर्ण झालेलं असा. म्हणजे इकडे दगड वगैरे होते, तिकडे खडी रेती वगैरे टाकून हे सिमेंट हे टाकून असं डबल हे करून चारही बाजून पूर्ण हे सिमेंटचं कोबं केलेलं असं. तरी ह्या कोबो बनवसाठी ना, ह्या कोब्यासाठी 2 दिवस तरी पूर्ण लागले, 2 ते 2.5 दिवस. कारण की सिमेंट वगैरे त्या टाकल्यानंतर तर सुकाक एक दिवस गेलो आणि त्यानंतर मग परत परत त्यांनी प्लेन करून घेतलं. आणि आता ह्याच्यावर पाणी मारलेलं आहे एक साईडने, तुम्ही बघू शकतास इकडे ओला असा. आता नुकताच ह्या कोब्यावरती पाणी मारलेलं असा आणि इकडे सुको असा. हे बसाक केलेले असत संध्याकाळच्या वेळी वगैरे असं. तर कोब्याचं काम तर पूर्ण झालेलं असा आणि एक साईडला दुकानाचं पण काम चालू होता. तर दुकानाचं पण आता काम 2 दिवसात कंप्लीट होतं ना. आता फक्त पत्रे बदलूचेच राहिले आहेत. तर ही माझी शिलाई मशीन असा, ज्यावर मी साडी फॉल बिडिंग आणि कपडे अल्टर करते. तर मध्ये मध्ये गिऱ्हाईक असल्यामुळे ना इकडे साडी फॉल बिडिंग अल्टरला पण वेळ देऊच लागतं, त्यामुळे पण मला कधी कधी व्हिडिओ बनवूक वेळ मिळत नाही. हे आता काही कस्टमरच्या अल्टरला कपडे इल्यात, म्हणजे दुपारनंतर माझं ह्या काम असतं. तर मंडळींनो, त्या बाकीच्या कामांसोबत आता नवीन एक चालू झालेलं काम म्हणजे झाडांका पाणी लावचा. तर संध्याकाळचं ह्या एक काम असतं. आता इकडे पाणी सोडलेलं असा. हे 4 माडांका का सकाळी लावून झाला आणि आता हे जे 4 माड आहेत ना त्यांका आता लावचं असं. मी आता सोडले नुकतं माडात पाईप. तर हे जे वरचे 4-5 माड होते ते सकाळी लावून घेतलेलं होतं पाणी आणि आता बाकीच्या माडांका मी पाणी लावून घेतलेलं आहे. ह्याची तुम्ही गेल्या वेळेत जी अळी बघितलेलात ना, ती आता ही नवीन केलेली असत.
ही पूर्ण माडाची बाग आमची घराच्या बाजूकच असता, म्हणजे पाठीमागचो भाग असा. तर ह्या एक नवीन काम आता ॲड झाला, त्या म्हणजे झाडांका पाणी घालूचा. तर मंडळींनो, हे छोटे छोटे माझे व्हिडिओ कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असेच व्हिडिओ माझे येत राहतील आणि जसं वेळ मिळाला तसं मी नक्कीच व्हिडिओ बनवत राहीन. आणि लाँग व्हिडिओ जरी नाही टाकूक मिळाले तरी छोटे डेली व्लॉग किंवा छोटे छोटे असे काही व्हिडिओ असतील ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.